ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या पालेगाव डी मार्ट समोर भली मोठी पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे उंच फवारे उडत असून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू असताना जेसीबीचा फटका लागून ही पाईपलाईन फुटल्याचं बोललं जात आहे. बारवी धरणातून मुंबईच्या पाणी पुरवठा या पाईपलाईनमधून केला जातो. हजारो क्युसेसच्या वेगाने हा पाणी पुरवठा होत असतो, परंतु पाईपलाईन फुटल्यानं शेकडो फूट उंच पाण्याचे फवारे उडत आहेत. सध्या या ठिकाणी संपूर्ण रस्ते जलमय झाले असून वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. सध्या अंबरनाथ औद्योगिक विकास मंडळाचे कर्मचारी दाखल झाले असून दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.